तुळस कुठे लावल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो? मुख्य दाराच्या थेट समोर तुळस नसावी. तुळशी असलेल्या ठिकाणी अंधार नसावा. रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा अवश्य लावावा. घराच्या दक्षिण पूर्व दिशेला तुळशी लावू नये, कारण ही दिशा अग्नीची दिशा म्हणून ओळखल्या जाते. तुळशीचे रोप नेहमी कुंडीमध्ये लावावे, जमिनीवर लावू नये. तुळशीच्या कुंडीत किंवा आजूबाजूला कचरा आणि घाण नसावी. तुळशीला नेहमी मोकळ्या आणि जिथे सूर्यप्रकाश पडेल अशा जागी लावावे. रविवारी चुकूनही तुळशीला हात लावू नये किंवा पाणी घालू नये. असे केल्याने ते अशुभ मानले जाते. तुळशीला कोणत्याही काटेरी रोपाजवळ किंवा झाडाजवळ लावू नये. विनाकारण तुळशीचे पाने तोडू नये किंवा पाने तोडून कुठेही फेकू नये. धार्मिक कार्यासाठी आणि स्वास्थ्य संबंधित उपयोगासाठी तुळशीची पाने तोडली तरी चालेल, पण गरज नसतानाही तुळशीची पाने तोडू नये. वाळलेली किंवा सुकून गेलेली तुळस ठेवू नये, त्या जागी नवीन तुळस लावावी. तुळशीची गळालेली पाने किंवा तुटलेली पाने इकडे तिकडे फेकून न देता तुळशीच्या कुंडीतच टाकावे. आंघोळ न करता तुळशीला हात लावू नये. तुळशीची पाने नखाने किंवा चाकूने तोडू नये, असे केल्यास पाप लागते. तसेच सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडू नये.